नमस्कार मंडळी, मी अजिता. मंडळी, काल आम्ही रत्नागिरी स्वगृही सेवा संस्था येथे संजय पाटणकर आणि ग्रुप आम्ही संगीत सेवा देण्यासाठी गेलो होतो. मंडळी, गेल्या वेळी मी वृद्धाश्रमाचा ब्लॉग करायला गेले होते तेव्हा त्या सर्वांना प्रॉमिस करून आले होते की आमच्याकडून आम्ही संगीत सेवा देऊ आणि त्याप्रमाणे तो योग जुळून आला आणि त्याचं खूप समाधान वाटतं आहे. मी तिथे परमिशन घेऊन आले होते किंवा मी शब्द देऊन आले होते, पण आम्ही सर्वजण मिळून गेलो म्हणूनच हा कार्यक्रम यशस्वी होऊ शकला. संस्थेच्या अध्यक्ष वीणा लेले मॅडम आणि संपूर्ण स्वगृही परिवार यांनी आमचं खूप आनंदाने स्वागत केलं. गाणी कुणाला आवडत नाहीत? आपल्या सर्वांना असे लाईव्ह गाणी ऐकायला मिळणार याचा आनंद तेथील प्रत्येक व्यक्तीच्या चेहऱ्यावर दिसत होता. सर्व आजी आजोबा तसेच त्यांना सेवा देणारे सर्व आनंदी होते. मंडळी, उद्देश हाच होता की सर्व आजी आजोबांसोबतच तेथील सर्व कर्मचाऱ्यांना चार सुखाचे आनंदाचे क्षण देता यावेत. वीणा लेले मॅडम अमर्याद काम करत आहेत, त्यातील खारीचा वाटा तरी उचलायला मिळावा, अगदी हा उद्देश. आम्ही पाटणकर स्टुडिओ ग्रुप अशा गोष्टींसाठी सदैव तयार असतो. अगदी ग्रुपमधील प्रत्येक व्यक्तीने आजी आजोबांना कशी गाणी आवडतील याचा विचार करूनच सर्व गाणी सिलेक्ट केली होती. अगदी सर्वजण दुपारची वेळ असूनसुद्धा आत्मीयतेने आनंदाने आले होते. मंडळी, आम्ही सर्वजण या सर्वांच्यात मिक्स होऊन गेलो. आपली आपली टीम बाजूला बसू असं अजिबात नाही. सर्व सर्वांशी बोलत होते. यापैकी कित्येक जण अगदी पहिल्याने आले होते, तरीही आत्मीयता होती. ब्लॉगच्या निमित्ताने मी या सर्वांना भेटले होते. यातील सर्वांनी मला ओळखलं याचा मला विशेष आनंद झाला. तू आमचा ब्लॉग केला, तू आली होती, तू छान आमच्याशी बोलली होती, आम्ही तुझा ब्लॉग पाहिला. अगदी आत्मीयतेने प्रत्येक व्यक्ती सांगत होती. भरून पावले मी. जुनी हिंदी गाणी, मराठी गाणी अशी आम्ही तयार करून गेलो होतो. सर्वजण माना हलवून, तोंडाने गुणगुणून, हातवारे करून खूप छान रिस्पॉन्स करत होते. एवढंच नव्हे, हे किशोर कुमारचं होतं, हे आशा भोसलेचं होतं, आवर्जून सांगत होते.
सर्वांच्या डोळ्यात कृतज्ञतेचे भाव होते. मंडळी, ब्लॉगमध्ये पण मी बोलले होते की सर्वजण तिथे आनंदाने गुण्या गोविंदाने राहतात. वीणा लेले मॅडम या सर्वांच्या आई आहेत आणि तेथील प्रत्येक कर्मचारी आत्मीयतेने सेवा देतो. या सर्वांना अनंत आशीर्वाद लाभणार आहेत. माझ्या ब्लॉगमध्ये मी मॅडमच्या नवीन प्रोजेक्टबद्दल बोललेच आहे. मॅडमकडून मी पण आवाहन करते, या नवीन प्रोजेक्टसाठी जमेल तशी प्रत्येकाने मदत करावी. ज्यांच्या नशिबात आपल्या आईवडिलांची सेवा करणं नाही आहे त्यांनी तर अगदी आवर्जून अशा गोष्टी कराव्यात, जेणेकरून कुठेतरी ते समाधान मिळेल. बरोबर? आपण आता मॅडमचं मनोगत ऐकूया.
नाही आहे. मी वीणा लेले संस्थेचे अध्यक्ष आहे आणि सचिव ओंकार मुळे, आम्ही दोघं इथे कार्यरत असतो सतत. बाकीचे पण आहेत काही कारणाने, कारण प्रत्येकजण आपला प्रपंच आणि ह्या गोष्टीतून मीटिंग किंवा काही कामं असेल किंवा काय असेल तर त्यावेळेला अगत्याने उपस्थित असतात. पण आज सध्या आम्ही दोघं उपस्थित आहोत आणि आमचा सगळा कर्मचारी वर्ग, आमचे आजी आजोबा. मुख्य म्हणजे हे काम हे एकट्या दुकट्याचं काम नाही आहे, टीमवर्क आहे आणि हे टीमवर्क अतिशय चांगल्या प्रकारे करण्याचा प्रयत्न केला जातो. आमच्या इथे सगळे कर्मचारी मनापासून काम करत असतात, त्यामुळे जे काय आहे ते सगळ्यांचं आहे, एकट्या कुणाचं नाही आहे. तर आमची संस्था 2008मध्ये स्थापन झाली, 2016पासून इथे सुरुवात झालेली आहे. आत्ता आमच्याकडे 22 आजी आजोबा राहतात आणि त्यांच्या करमणुकीसाठी पाटणकर सिंगिंग ग्रुपतर्फे आपण सगळे इथे हजर झालात त्याबद्दल अतिशय आनंद होतोय. आणि छोटीशी प्रेमाची भेट म्हणून मी सगळ्यांना एक एक कोण ओ काकू इकडे या.
मंडळी, मॅडमनी आम्हाला त्यांची कीर्ती ज्याप्रमाणे पसरते आहे तसंच सुगंधित अत्तर भेटवस्तू दिली. संध्याकाळची वेळ होती, आजी आजोबांची भेळ तयार होती. त्या सर्वांसोबत आम्हाला सुद्धा छान भेळ आणि मस्त सरबत दिलं. आम्हा सर्वांचं पोट ऑलरेडी समाधानाने भरलं होतं, पण मॅडमच्या प्रेमळ आग्रहाला नाही तर कसं म्हणणार. वीणा लेले मॅडम आणि त्यांच्या टीमचा हसरा चेहरा बघून समाधानाने आम्ही टीम मार्गस्थ झालो. मंडळी, हा ब्लॉग करण्यामागे हाही हेतू आहे की जसं आम्हाला सुचलं, आम्ही ही सेवा दिली, तसंच हे बघून अजून कुणाला तरी सुचावं आणि ही सेवा किंवा वेगळ्या प्रकारची सेवा काहीतरी कुणाच्या तरी करायची मनात येवो, हीच अपेक्षा. Thank you, thank you so much.